बघायचंय बघायचंय तुम्हाला. कसं?
बाई ग पिचली माझी बांगडी.
ओके मित्रांनो, आपण आले मोबाईलच्या स्क्रीनवरती. टायटल थंबनेल बघून समजा मित्रांनो, आजचा व्हिडिओ जबरदस्त केलं आहे कॅपकट ॲप्लिकेशनमध्ये. कॅपकट ॲप्लिकेशन तुमच्याकडे नसेल तर आपल्या टेलिग्रामला जॉईन करायचं, न्यू व्हर्जन तुम्हाला दिलं आहे. ओके, आणि कुठलेही सुपर पण डाउनलोड करून घ्या. ओके, डाउनलोड केल्यानंतर नंतर आपण कनेक्ट करून घेऊया. ओके, आणि डाउनलोड केल्यानंतर दोन्ही ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचे. नंतर तुम्हाला सांगतो, अशा बरोबर ओपन करून घ्या. ओपन केलं, ओके, जस्ट अशा. ओके मित्रांनो, मी ओपन करून घेतलेला आहे आणि हा व्हिडिओ आहे ते गर्ल्ससाठी आहे. ओके, गर्ल्ससाठी हा व्हिडिओ आहे, गर्ल्स देखील बनवू शकता. आता मी रील स्टार ह्यांचा तुम्ही ह्यांना ओळखत असाल, ओळखत नसेल तर ओळखत असाल तर मला कमेंट करा. आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, लाईक सबस्क्राईब तेवढं करून घ्या, कारण का मित्रांनो आम्हाला खूप मेहनत लागते व्हिडिओ बनवायला, तुम्हाला सांगून पटणार नाही. ओके, एका जागी बसून नाही तर दोन तास व्हिडिओ करा रेकॉर्ड करतोय आणि बाहेरचा आवाज देखील हे करायसाठी मी लई धडपड असते. ओके, तर तुम्ही इथे सबस्क्राईब करून टाका आणि कमेंट करा, एक छान कमेंट करा, कमेंट करायला लाजायचं नाही. ओके, तुम्ही मराठी माणसं असाल तर करचीला आपल्या छत्रपती शिवाजी महाराज असं काही नाही. ओके, तर तुम्ही ही करून घ्या. तर मावळा आणि मा आजचीला तर कमेंट करायला लागते आजच्या व्हिडिओला मित्रांनो. ओके, तो सगळ्याच व्हिडिओला करा. आणि काय करायचं आहे आता बघू शकता, अशा प्रकारे आपण आलेलो आहे मोबाईलच्या स्क्रीनवरती. आता काय करायचं आपण सगळे करून टाकायचं. ओके, तर बघू शकता थोडं गाडी आली. ओके, आता काय करायचं, मी तुम्हाला व्हिडिओ दिला असेल. ओके, मी हा फोटो दिल दिला नाही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, मग ह्या व्हिडिओ दिला असेल तुम्हाला. ओके, हा व्हिडिओ दिल्यानंतर तुम्हाला घ्या घेतल्यानंतर इथं एक्स्ट्रा टू फाईलवरती तुम्हाला इथं दिसेल, इथं दिसेल, इथं ऑप्शन तुम्हाला मिळून जाईल, तिथं करायचं आहे. सॉन्ग आल्यानंतर सॉन्गला आता आपण बीट लावायचे, ते एकदम सिम्पलीपणे बीट आहेत. ओके, तर बघू शकता बीट कुठं कुठं लावायचे. एक फोटो घेतल्यानंतर बरोबर दोन सेकंदावरती आल्यानंतर दोन वेळा आपल्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला एक झेंडाचा ऑप्शन म्हणजे बीटचा ऑप्शन मिळेल, इथे बीट द्यायची. मी ऑलरेडी दिले आहे, आता काढून दाखवतो, ते बीट लावली. ओके, लावली, लावल्यानंतर अशा प्रकारे बघू शकता आणखीन एकदा दाखवतो, इथं बरोबर पाच सेकंदावरती अशा प्रकारे लावायचं आहे. पाच सेकंदावर लावल्यानंतर बघू शकता स्क्रीनशॉट घेऊ शकता. ओके, बरोबर नऊ सेकंदावरती लावायचे. ओके, आणि बारा सेकंदावर परत नाही यायचं आहे. बघू शकता पंधरा पंधरा सेकंदावर लावल्यानंतर परत नाही यायचं एकोणीस सेकंदावर, परत नाही यायचं वीस सेकंदावर. ओके, एवढंच आहे, एवढं सिम्पल पण आहे. ओके, व्हिडिओ एंडपर्यंत बघा, कारण का समजणार नाही. ओके, आजचं इफेक्ट देखील वेगळं आहेत. ओके, आणि फोटोवरती क्लिक करायचं तर मी प्लिस्ट ऑलरेडी केलेली आहे, इथं दोन भागामध्ये कन्वर्ट करून घ्यायचे. ओके, तर ऑलरेडी मी पेस्ट प्लिस्ट करून घेतलेलं. ओके, आता काय करायचं तुम्हाला हे सगळं क्लोज करायचं आहे. केल्यानंतर आपलं इंटरनेट चालू ठेवा. ओके, मी सायलेंट ठेवतो. इंटरनेट चालू ठेवल्यानंतर आता सुपेरी पेन कनेक्ट करून घ्या. कनेक्ट करून घेतल्यानंतर आता बघू शकता तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल. थोडं ॲडव्हर्टाईज लागतील, तुम्ही कनेक्ट करून घ्या, मी देखील करून घेतो. ओके मित्रांनो, मी कनेक्ट करून घेतला. तुम्हाला इथे सर्वर एक एकदा म्हणजे सर्वर असते, तुम्ही काय करा क्लोज करून आहे तर तुम्ही हे करू शकता. ओके, म्हणजे एक एक सर्वर असते म्हणून ते कनेक्ट होत नाही. आता मी काय करणार आहे, इथून पुढे व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. मी स्क्रीनवरती तुम्हाला इफेक्टची नावे दाखवणार आहे, कारण का थोडं आपलं इंग्लिशचं आणि ते थोडं वाकडं आहे. ओके, तर मी तुम्हाला ते स्क्रीनवरती दाखवेन आणि आपले येतात ते आपण दाखवूया. आपण मी आता काय करणार आहे, डायरेक्ट आपला इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करून टाकणार आहे, इस करून टाकायचा आहे. ओके, आता प्रो इफेक्ट सगळे लागणार आहेत मित्रांनो, मी देखील प्रो इफेक्टच लावतो. ओके, सेटिंग काहीसुद्धा करू नका मी सांगितल्याशिवाय. सर्वात आधी आपण व्हिडिओ इफेक्ट बघूया. ओके, आता बघू शकता इथं इफेक्ट्स ऑप्शन मिळेल. ओके, आता इथं थोडं झूम करूया. झूम केल्यानंतर आता बघू शकता नेहमीप्रमाणे आपला याच्यावरती क्लिक करायचं, रिप्लेस इफेक्टवरती क्लिक करायचं, थोडं लोडिंग येईल. ओके, आणि तुम्हाला ग्लुइंग इथं ओपनिंग आणि क्लोजिंगवरती यायचं आहे. आल्यानंतर तुम्हाला इथं हा इफेक्ट भेटून जाईल, ब हॅलो ब्लरच्या इकडे मिळून जाईल. ओके, तर मिळून झाल्यानंतर आता बघू शकता इथं झाल्यानंतर हा इफेक्ट इथंवरच लावायचा आहे, म्हणजे बरोबर दोन एक सेकंद इथं लावायचं आहे. तिथनं पुढं हा बटरफ्लाय इफेक्ट लावायचा आहे, बॉडी इफेक्टचा आहे हा. ओके, हा देखील लावू शकता, तुम्हाला कुठं मिळेल बघू शकता. थोडं लोडिंग घेत आहे, थोडं थांबा. ओके, तिकडे लास्टला तुम्हाला भेटून जाईल. ओके, ग्लुइंग लँगवरती भेटून जाईल हा इफेक्ट, तुम्ही डाउनलोड करून तर लावू शकता. ओके, आता ते इथे सेटिंग बघू शकता. इथं सर्वात आधी आपण आवाज म्यूट करूया. इथे खाली कल कलर आहे, तर तुम्ही कलर कोणताही ठेवू शकता, म्हणजे तुमच्या फोटोच्या हिशोबाने तुम्ही ठेवू शकता. ओके, ओकेवर टच करा. आता इथंवर ठेवायचा आहे, एक्स्ट्रा पार्ट कट. परत नाही यायचं, इथं मिरर थ्री इफेक्ट लावायचा आहे. ओके, आता जेवढे मला नाव आहे ते मी तेवढं लावायला सांगतोय. ओके, प्लिस्टमध्ये आल्यानंतर तुम्हाला इथं मिरर थ्री इफेक्ट भेटून जाईल. चेंजेस सेटिंग बघायची याची, थोडं लोडिंग एक एक घेत आहे. ओके, मिरर थ्रीवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला असं पण काही दिसेल याच्या बरोबर टाईमलाईनवरती, म्हणजे आपला तुमचा फेस जेवढा दाखवायचा दाखवू शकता. आता मी एवढा दाखवणार आहे. इथे तुम्हाला फिल्टर आहे, ते फिल्टर इथे तुम्हाला पूर्णपणे हे करायचं आणि लावायचं आहे. ओके, लावल्यानंतर थोडं पुढे यायचं आहे, इथं आपण फुल पाखराचा हे लावायचं आहे. मग तुम्हाला हे देखील बटरफ्लायमध्ये बे ह्याच्यात भेटून जाईल. हे तुम्ही फुलपाखराचं ॲड करून घ्यायचं आहे. याला काय सेटिंग नाही, इथंवर वाढवून घ्यायचं आहे बीटपर्यंत. परत नाही यायचं इथं लास्टला इथे यायचं आहे आणि बॉडी इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला हा इफेक्ट भेटून जाईल, बघू शकता. आता हा इफेक्ट भेटल्यानंतर लावून घ्यायचा आहे. लावल्यानंतर हा इथंवर लावायचा आहे. ओके, इथं लावल्यानंतर आता इथे तुम्हाला इफेक्ट इथं लास्टला भेटून जाईल. लास्टला तुम्हाला हा इफेक्ट भेटून जाईल. तर रिप्लेस इफेक्टवरती क्लिक करायचं. नाईटच्या इफेक्ट बघू शकता इकडं आहे. इथं तुम्हाला हा इफेक्टवरती हा इफेक्ट भेटून जाईल. इथं लावायचा आहे हा बीटवर. ओके, परत नाही यायचं, इथं तुम्हाला सेक लावायचा आहे, म्हणजे सेक इफेक्ट असणार आहे बघते नाईट इफेक्टमधला.
ओके, सेकच आहे. ओके, सेक इफेक्ट लावायचा इथंवर. लावल्यानंतर आता इथं बघू शकता, इथं तुम्हाला एक हे लावायचं आहे रिप्लेस प्रोडक्ट. खाली आल्यानंतर असं म्हणजे एक ह्याच्या आपले कलर असते ते ते लावून घ्यायचे. ओके, आता याच्यावरती क्लिक करायचं, थो रिप्लेस प्रोडक्ट क्लिक केलं नाही, पेस्ट इफेक्ट हा लावायचा आहे. ओके, म्हणजे इथंवर लावायचा. लावल्यानंतर आता बघू शकता एवढं झालेलं आहे कंप्लीट. आता आपण इथे ॲनिमेशन बघणार आहोत. ओके, ॲनिमेशन बघण्यासाठी काय करायचं आहे, इथं सर्वात आधी आपले एक हे फोटो सोडा. ओके, तर आपण याला डाय ही लावलेलं आहे. परत ना हा सोडा, परत ना इथं आल्यानंतर ॲनिमेशनवरती क्लिक करा. सॉरी, इफेक्ट इथं देखील आहेत बहुतेक. ओके, तर इथं कॉम्बोवरती क्लिक केल्यानंतर दोन नंबरच्या फोटोवरती यायला लागणार, हा इफेक्ट तुम्हाला लावायचा आहे. ओके, तर मी स्क्रीनवरती दाखवला असेल, तुम्ही ॲड करून घ्यायचे. तसंच पुढच्या फोटोवरती यायचे, ॲनिमेशनवरती जावा, कॉम्बोवरती जावा, कॉम्बोवरती सॉरी याला इफेक्ट नाही मित्रांनो. ओके, तर थोडं गडबड झालं आहे. परत नाही तर ॲनिमेशन तो कॉम्बोवरती जायचं आहे, एक नंबरचे इफेक्ट अप्लाय करून घ्यायचे. दिल्यानंतर परत पुढे या, परत नाही ॲनिमेशनवरती जावा, कॉम्बोवरती जावा, हा इफेक्ट झूम वनच्या इकडे हा इफेक्ट लावायचा आहे. ओके, आता इथं व्हिडिओवरती क्लिक करा, इथं इफेक्ट नाही, इथं देखील व्हिडिओ नसणार आहे. ओके, आता इफेक्ट झालेला आहे. आपण सर्व समजलं असेल तर कमेंट करा आणि लाईक सबस्क्राईब करा. इथं तुम्ही सेटिंग तुम्ही बघता फुल एच डीमध्ये कन्वर्ट करायचा आणि आपला व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये एक्सपोर्टिंग करण्यास सुरुवात करायची आहे.